बऱ्याच प्राणीप्रेमींच्या घरी पाळीव प्राणी असतात. हे लोक आपल्या प्राण्यांना अगदी घरातील सदस्याप्रमाणे ठेवतात. म्हणजेच त्यांचं लाड करणं, त्यांना जवळ घेणं, त्यांना किस करणं. ही सर्व उदाहरणं आपण आपल्या आजूबाजूला पाहतो. पण हे करण्यापूर्वी तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणजेच एका संशोधनातून असं समोर आलंय की जर तुम्ही पाळीव प्राण्यांना किस केलं तर अनेक प्रकारचे गंभीर आजार होण्याची शक्यता असते. पाळीव प्राण्यांना जवळ घेतल्यास किंवा किस केल्यास झुनोटिक ट्रान्समिशन या आजाराचा धोका असतो, कारण त्यांच्या लाळेत आणि तोंडात हानिकारक जीवाणू असू शकतात, जे मानवांच्या तोंडात गेल्यास रोग निर्माण करणारे ठरतात. प्राण्यांच्या लाळेत साल्मोनेला, पश्चुरेला आणि बार्टोनेला सारखे जंतू असू शकतात. हे जंतू मानवाच्या तोंडात गेल्यास संसर्ग, पोटाच्या समस्या यासह गंभीर आजार होण्याचा धोका वाढतो. कुत्र्याच्या तोंडात आणि लाळेमध्ये कॅप्नोसायटोफागा बॅक्टेरिया असतो, जो त्यांच्या संपर्कात आल्यानंतर किंवा चावण्याद्वारे लोकांमध्ये प्रसारित होऊ शकतो. यामुळे प्रत्येकालाच धोका असतो असं नाही, मात्र रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत असलेल्यांना हा धोका असू शकतो. यामुळे गंभीर आजार होण्याची शक्यता असते. याशिवाय जर तुम्ही तुमच्या पाळीव कुत्र्याला कच्चं मांस खायला दिलं असेल तर चुकूनही त्याला किस करू नका किंवा जवळ घेऊ नका. कच्चं मांस खाल्ल्यानं कुत्र्यांच्या तोंडात साल्मोनेलासारखे आजार होण्याचा धोका असतो. अशा परिस्थितीत कच्चं मांस खाणाऱ्या कुत्र्याला किस केलं तर तुम्हालाही हा आजार होण्याचा धोका संभवतो. मांजरीच्या विष्ठा आणि तोंडाच्या मार्गाने आजार पसरतात. मांजरीच्या विष्ठेचा ट्रे हाताळल्यानंतर आपले हात धुणं किंवा हातमोजे वापरणं गरजेचं आहे. तसंच मांजरींच्या चावण्याद्वारे आणि ओरखड्यांद्वारे देखील संक्रमण होण्याची दाट शक्यता असते. यासाठी पाळीव प्राण्यासोबत खेळल्यानंतर, त्यांची विष्ठा साफ केल्यानंतर स्वच्छ हात धुवावेत. पाळीव प्राण्यांना तुमचा चेहरा किंवा उघड्या जखमा चाटू देऊ नका. पाळीव प्राण्यांना स्वयंपाकघरात देखील प्रवेश देऊ नका. तसंच पाळीव प्राणी आजारी असेल अशी शंका तुम्हाला असली की त्यांना लगेचच पशुवैद्याकडे घेऊन जा.